नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो आणि जे कार्यरत असलेले शिक्षक वर्ग, तुम्हा सर्वांचं मी अक्षय विरकर tips for T E टीमध्ये स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मानसशास्त्र संदर्भात म्हणजे बालमानसशास्त्र संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहिला. म्हणजे त्याच्यामध्ये आपण बालमानसशास्त्र किंवा मानसशास्त्र, त्याला अध्ययनाध्यापनाचे मानसशास्त्र असं सुद्धा म्हणतात, त्याचा आपण संपूर्ण सिलेबस आणि त्याच्यामध्ये असे कोणते घटक आहेत, असे किती चॅप्टर आहेत, त्याचा आपण कोणता अभ्यास करायचा, कसा अभ्यास करायचा, कुठून अभ्यास करायचा, तो आपण मागच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती पाहिली. आता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण विषयासंदर्भात माहिती पाहणार आहोत, जे की पेपर एक साठी किंगमेकर विषय म्हणून असतो, तो आहे परिसर अभ्यास. म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा जी की दोन हजार पंचवीस आता ते आपली नोव्हेंबरमध्ये होणार आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पेपर एकला परिसर अभ्यास हा विषय आहे आणि त्या परिसर अभ्यासचा अभ्यास कसा करायचा आपण तो पाहणार आहोत. म्हणजे याच्यामध्ये आपण अशा बऱ्याचशा चुका करतो आणि त्या चुका केल्यामुळे आपल्याला परिसर अभ्यासमध्ये मार्क्स मिळत नाही आहेत. हा तीस मार्काला जरी विषय असला तरी याच्यामध्ये खूप जणांना जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के विद्यार्थ्यांना याच्यामध्ये हायेस्ट तेरा ते चौदा मार्क्स मिळतात. मग या परिसर अभ्यासमध्ये आपल्याला तीस पैकी तीस मार्क्स जर मिळवायचे असतील तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं याच्या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. म्हणजे कोणत्या चुका करू नयेत, मग परिसर अभ्यासासाठी काय वाचायला हवं, किती वाचायला हवं, कुठून वाचायला हवं आणि काय काय वाचायला हवं, हे सगळं या विषया हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात घ्या, परिसर अभ्यास हा विषय आपल्याला पेपर एक साठी आहे आणि पेपर एक साठी असला तरी हा विषय आपल्याला तीस मार्क्सला आहे, तब्बल तीस मार्क्सला. मग ह्या तीस मार्कासाठी आपल्याला ह्या परिसर अभ्यासमध्ये विषय कोणते असतात ते समजून घेणं गरजेचं असतं. आता सर्वप्रथम ऐंशी ते नव्वद टक्के विद्यार्थी याच्यामध्ये पहिली चूक कोणती करतात तर परिसर अभ्यास हा विषय ते नीट समजून घेत नाहीयेत. ते काय करतात, पेपर एक आहे आपला आणि तो आपला पहिली ते पाचवीसाठी आहे, मग परिसर अभ्यास हा विषय तिसरी चौथी पाचवी, काय सांगतोय, परिसर अभ्यास हा विषय तिसरी चौथी आणि पाचवी या वर्गासाठी परिसर अभ्यास या नावाने आहे.
मग इथं काय करतात सगळेजण, आपला पेपर एक आहे पहिली ते पाचवीचा आहे आणि तिसरी ते चौ तिसरी चौथी पाचवीला परिसर अभ्यास विषय आहे, मग फक्त ते तेवढाच अभ्यास करतात आणि परीक्षेला जातात आणि त्यांना मार्क्स मिळत नाही आहेत. मग इथं आपल्याला एक गोष्ट समजून घ्यायला हवी की परिसर अभ्यास हा विषय आपल्याला पेपर एकला जरी असला आणि शालेय पाठ्यक्रमामध्ये तिसरी चौथी पाचवी असं जरी तिसरं तिथं परिसर अभ्यास दिसत असलं तरी फक्त आपल्याला तेवढ्यावर विसंबून राहता येत नाहीये. मग आता याच्यापेक्षा आणखीन दुसरी चूक कुठली करतात की पेपर एक आहे आपला आणि परिसर अभ्यास आहे, मग परिसर अभ्यास आहे म्हणून आपण इथं फक्त काय करतो, त्याच्यामध्ये आठवीपर्यंतचा अभ्यास करायला जातो. इथं सगळ्यात महत्त्वाची आणखीन मोठी चूक होते. मग आपल्याला समजून घ्यायला हवं की बाबा अगोदर परिसर अभ्यास म्हणजे आहे काय आणि परिसर अभ्यासमध्ये नेमके विषय कोणते आहेत ते समजून घ्यायला हवं. तर हे पहा, परिसर अभ्यासमध्ये पहिला विषय येतो आपला विज्ञान. कोणता? विज्ञान. त्यानंतर परिसर अभ्यासमध्ये आपल्याला अभ्यास करायचा असतो इतिहास. त्यानंतर आपल्याला अभ्यास करायचा असतो भूगोल. मग याच्यामध्ये नंतर असतं नागरिकशास्त्र आणि थोडंफार अर्थशास्त्र. ह्या सगळ्यांचा एकत्रित विचार करून परिसर अभ्यास हा आपल्याला पेपर एकला तीस मार्काला विचारला जातो. आपण काय करतो, फक्त तिसरी चौथी पाचवीला परिसर अभ्यास आहे तेवढंच करतो आणि मग याच्यापेक्षा आणखीन पुढली चूक करत काय करतो की फक्त आता आपल्याला कळालं की विज्ञान आहे, इतिहास आहे, भूगोल आहे, नागरिकशास्त्र आहे, अर्थशास्त्र आहे विचारलं जातं. मग आपण आणखीन काय चूक करतो की पेपर एक आहे पहिली ते पाचवीचा आहे म्हणून आपण ह्याच्यामध्ये फक्त आठवीपर्यंतचा अभ्यास करू. मग इथंच आपली चूक होते आणि पेपरमध्ये आपण मार्क किती दहा अकरा बारा त्याच्यावर अडून पडतो. मग ही चूक करायची नाही आहे, आपल्याला परीक्षेमध्ये तीसपैकी तीस मार्क्स मिळवायचे आहेत. मग याच्यासाठी पहिला रामबाण उपाय कुठला आहे, तर याच्यामध्ये पहिला रामबाण उपाय आहे पी वाय क्यू. आता हे पी वाय क्यू काय आहे, तर मागील परीक्षेमध्ये पडलेले प्रश्न, त्यांच्या प्रश्नपत्रिका मार्केटमध्ये पुस्तक भेटतं. मी याच्या अगोदर बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, अभ्यास सुरू करण्याच्या अगोदर सर्वप्रथम पहिली गोष्ट कुठली करायची, पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे सेट असतात दोन हजार तेरापासून ते आत्तापर्यंत झालेले ते गोळ सेट गोळा करायचे किंवा मार्केटमधून विकत घ्या. त्याच्यामध्ये तुम्ही परिसर अभ्यासचा पेपर पहा, त्याच्यामध्ये तीस मार्काला परिसर अभ्यास असतं आणि त्या पी का पी वाय क्यूमधले तुम्ही प्रश्न पहा, असे कितीतरी प्रश्न तुम्हाला रिपीट होताना दिसतात. त्याच्यामध्ये शिवरायांच्या इतिहासामधलं शिवरायांबद्दल दोन ते तीन प्रश्न हे रिपीट होतात. सर लष्कर किताब हा कोण दिला, कोणी दिला, कसा दिला, कोणाला दिला, शिवरायांना दिला का निजामशहाने दिला का आदिलशहाने दिला, शहाजी राजांना भेटला का, याच्या संदर्भात फिरवून येतात. मग शिवरायांचे सवंगडी, शिवरायांचे सहकारी, शिवरायांना गद्दार कोण झालं नाही, किंवा जे आपले स्वधर्मात आहेत ज्यांनी धर्म परिवर्तन केलं पुन्हा ते धर्मामध्ये आलं धर्मामध्ये आले, याच्या संदर्भात प्रश्न रिपीट होतात. आणि त्याच्यानंतर विज्ञानामधले सुद्धा प्रश्न रिपीट होतात. त्यामध्ये परिसर अभ्यासमधले बरेचसे प्रश्न हे रिपीट झालेले आहेत. त्यासाठी पहिलं काय करायचं आहे, पी वाय क्यू घ्यायचं आणि ते वाचून काढायचं. त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येतं दोन हजार तेरापासून ते आत्तापर्यंत पॅटर्न तोच राहतो, प्रश्न तेच राहतात, फक्त ते रिपीट होतात आणि थोडाफार बदल होतो. हा असा आहे, हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला परिसर अभ्यासचा अभ्यास करताना कोणता करावा, किती करावा, कोठून करावा हा महत्त्वाचा आहे. हे पहा, परिसर अभ्यासचा अभ्यास करताना आपल्याला कोणता करायचा आहे, तर सर्वप्रथम आपल्याला विज्ञान, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र आणि अर्थशास्त्र यांचा अभ्यास करायचा आहे आणि तोही चक्क दहावीपर्यंत. दहावीपर्यंत का? कारण मागचा जर तुम्ही पेपर पाहिला दोन हजार चोवीसचा, त्याच्यामध्ये तुम्ही परिसर अभ्यासमधला एक प्रश्न पहा की एक प्रश्न दहावीच्या इतिहासामधला आलेला आहे. कोणता प्रश्न इतिहासामध्ये आलेला आहे की जे काही नाट्यशास्त्र आहे किंवा नाट्यशास्त्र नाही, दशावतार, सॉरी नाट्यशास्त्र नाही, दशावतार, हा दशावतार हा गद्यमय आहे का पद्यमय आहे याच्यावर प्रश्न पडलेला आहे. आणि हा प्रश्न कितवीमधला आहे तर दहावीच्या इतिहासामधला आहे, समजून घ्या. त्यासाठी दहावीपर्यंतचा अभ्यास करणं गरजेचं असतं. कोणता अभ्यास करायचा आपल्याला? इतिहासचा करायचा आहे, भूगोलचा करायचा आहे, विज्ञानचा करायचा आहे, नागरिकशास्त्र अर्थशास्त्राचा करायचा आहे, तोही दहावीपर्यंत. किती करायचा आहे? दहावीपर्यंत करायचा आहे. कोठून करावा? तर आपले शालेय पाठ्यपुस्तक आहेत त्यातून करावं. मग आता हे शालेय पाठ्यपुस्तकं कुठले? चालू अभ्यासक्रमामधले आणि जुन्या अभ्यासक्रमामधले सुद्धा, यांचं कॉम्बिनेशन करून हे करावं लागेल. मग आता याच्यासाठी एवढं वाचावं लागेल का? हो, वाचावं लागेलच, त्याच्याशिवाय मार्क्स मिळणार नाही आहेत. मग आता आपण अभ्यासक्रम पाहू, नेमकं याच्यामधला आपल्याला काय अभ्यास करायचा आणि काय अभ्यास करायचा नाही आहे. विज्ञानाचा कितीपर्यंत अभ्यास करायचा आहे, भूगोलचा कितीपर्यंत करायचा आहे, कितवीचे वर्ग कितवीच्या वर्गाचे पुस्तकं वाचायचे ते सुद्धा पाहू. हे पहा, तीस मार्काला पेपर आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा विज्ञानचा अभ्यास करायचा आहे. विज्ञानचा अभ्यास करताना आपल्याला अगोदर तिसरी ते आठवीचं जुनं विज्ञान वाचायचं आहे.
ह्याच्यामधले पंच्याण्णव टक्के प्रश्न हे आपल्याला जुन्या विज्ञानामध्ये विचारलेले, म्हणजे जुन्या विज्ञानाच्या वर आधारित पडलेले परीक्षेत आलेले मिळून जातात. त्यानंतर आणखीन विज्ञानामध्ये काय वाचायचं, तर फक्त सहावी आणि सातवीचं नवीन विज्ञान वाचायचं आहे. नवीन विज्ञान दहावीपर्यंत वाचण्याची गरज आहे का? नाही. नवीन विज्ञान फक्त सहावी आणि सातवीचं वाचायचं आहे. जुनं विज्ञान हे आपल्याला तिसरी ते आठवीचं वाचायचं आहे. त्यानंतर वळू आपण इतिहासाकडे. मग आपल्याला या इतिहासामध्ये काय वाचायचं आहे, तर इतिहासामध्ये आपल्याला चौथीपासून दहावीपर्यंतचा इतिहास वाचायचा आहे. मग चौथीपासून दहावीपर्यंतचा इतिहास कसा, आता तिसरी चौथी पाचवी सोडा, त्या चौथी चौथीचा जो आहे परिसर अभ्यास असा शालेय पाठ्यपुस्तकामध्ये विषय आहे. त्या चौथीच्या परिसर अभ्यासमध्ये आपल्याला शिवरायांचा इतिहास पाहायला मिळतो. आणि त्याच्यानंतर पाचवीचा परिसर अभ्यास आहे, त्याच्यामध्ये असे घडलो आपण भाग एकमध्ये भेटतो आणि भाग दोनमध्ये विज्ञानाचं ता विज्ञान आपलं भूगो भूगोलासंबंधित माहिती भेटते. मग त्यासाठी आपल्याला इतिहासामध्ये काय वाचायचं आहे, तर चौथीपासून दहावीचा इतिहास वाचायचा आहे, जुना प्लस नवीन. मग आता इथं महत्त्वाचं आहे, इतिहासामध्ये आपल्याला अभ्यास करताना नववी आणि दहावीचा जो इतिहास आहे तो जुना वाचायचा नाहीये. तुम्ही चौथी चौथीचा नवीन इतिहास वाचला चालते, पाचवीचा नवीन इतिहास वाचला चालते, सहावीचा नवीन इतिहास वाचला चालते, सातवीचा नवीन इतिहास प्लस जुना इतिहास वाचावा लागतो. आठवीचा नवीन किंवा जुना वाचा तो सेम आहे, पण नववी आणि दहावीचा पेपर एकसाठी जुना इतिहास वाचून जमत नाहीये. त्यासाठी आपल्याला इथं नववी आणि दहावीचा नवीन इतिहास वाचावा लागतो. आलं समजलं? वळू आपण पुढं भूगोलाकडे. मग भूगोलामध्ये आपल्याला भूगोलामध्ये सुद्धा आपल्याला पाचवीपासून दहावीपर्यंत अभ्यास करावा लागतो. मग इथं आता आपण पाच भूगोलामध्ये पाचवीपासून दहावीपर्यंत अभ्यास करताना इथं नवीन पुस्तक उपयोगाला येतील का, तर नाही. इथं आपण पाचवी ते दहावीचे जुन्या भूगोलाचा अभ्यास केला तर अतिशय उत्तम राहील, म्हणजे तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळायला मदत होऊन जाते. कारण नवीन जो भूगोलाचा अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये फक्त प्रॅक्टिकल लेवलवर जास्त माहिती आहे, थेअरी कमी आहे. जुन्या अभ्यासक्रमाचे जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये थेअरी जास्त आहे, त्यामुळं जुन्या भूगोलाचे पुस्तकं पाचवी किंवा सहावीपासून दहावीपर्यंत सुद्धा वाचले तरी चालतात. आता त्यानंतर आहे नागरिकशास्त्र आणि अर्थशास्त्र. एवढं सगळं आपल्याला परिसर अभ्यासासाठी वाचावं लागतं. याच्यामध्ये आपल्याला जुने पुस्तकं वाचावे लागतात, नवीन पुस्तकं वाचावे लागतात, यांचा कॉम्बिनेशन करून असा अभ्यास आपल्याला परिसर अभ्यासमध्ये करावा लागतो. एवढा आहे. आणि परत एकदा सांगतोय तुम्हाला, तुम्ही पेपर एक देताय, त्याच्यामध्ये तुम्हाला परिसर अभ्यास हा विषय तीस मार्काला आहे आणि तुम्ही फक्त पहिले पाचवीपर्यंतचा जर अभ्यास करत असाल तर तुम्हाला टी ई टी कुणीही पास करून देऊ शकत नाही, कधीच तुम्ही पास होणार नाही आहेत. आणि आठवीपर्यंतचा अभ्यास करणार आहात, ठीक आहे, आम्हाला कळालं इतिहास आहे, भूगोल आहे, नागरिकशास्त्र आहे, अर्थशास्त्र आहे, विज्ञान आहे, आम्ही पेपर एक देतोय म्हणून फक्त पहिली ते पाचवीला आम्ही जास्तीत जास्त आठवीपर्यंत अभ्यास करतो, तिथं फक्त तुम्ही पंधरा मार्कापर्यंत येऊन अडकचाल. तुम्हाला तीसपैकी तीस मार्क घ्यायचे असतील तर तुम्हाला मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका पाहणं गरजेचं आहे आणि त्यानंतर विज्ञानाचं जुनं विज्ञान तिसरी ते आठवीचा अभ्यास करणं गरजेचं आहे आणि सहावी सातवीचा नवीन अभ्यास करणं गरजेचं आहे. इतिहासाचे सहावी चौथीपासून दहावीपर्यंतचे जुनं प्लस नवीन अभ्यास करणं गरजेचं आहे. फक्त नववी आणि दहावीचा नवीन इतिहास करणं गरजेचं आहे. भूगोलाचे पाचवीपासून दहावीपर्यंतचा अभ्यास करणं गरजेचं आहे. नागरिकशास्त्र हे आहे. एवढं सगळं करावं लागतं. मग आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की सर आता आम्हाला एवढं सगळं गोळा करायला किंवा एवढं पुस्तकं गोळा करायला वेळ नाही आहे, मग रेडीमेड काय भेटेल का? भेटेल, तुमच्यासाठी रेडीमेड खूप काही भेटून जाईल. तर मी आपल्या चॅनल थ्रू तुमच्यासाठी ह्या सर्व परिसर अभ्यासच्या तीसपैकी तीस मार्काच्या रेडीमेड नोट्स तुम्हाला उपलब्ध करून देत आहे. त्याच्यामध्ये विज्ञान आहे, विज्ञानाच्या नोट्स तिसरी ते आठवीचं विज्ञान आहे. ह्या तिसरी ते आठवीच्या विज्ञानाच्या नोट्सची किंमत आहे एकाहत्तर रुपये. आणि सॉरी, अगोदर तुम्हाला ह्या नोट्सबद्दल सांगतो, आपण आपल्या नोट्स देत असतो, चॅनलवर अपलोडसुद्धा केलेले आहे, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. आपण आपल्या सगळ्या नोट्स ह्या अगोदर मी स्वतः तयार केलेले आहे, स्वतः लिहिलेले आहे, त्याचा यूज केलेला आहे, वापर केलेला आहे, त्याच्यावरून पास झालेला आहे, त्यानंतर टाईप करून घेतलेल्या आहेत. आणि ह्या सगळं नोट्स मी तुम्हाला व्हॉट्सअपला पी डी एफ स्वरूपामध्ये देत असतो, त्याला पासवर्डसुद्धा असतो. आता आपल्याकडे नोट्स कुठले आहेत, तुमच्यासाठी विज्ञानाच्या नोट्स मिळतील. ह्या तिसरी ते आठवीचा जुना विज्ञान फक्त आणि फक्त एकाहत्तर रुपयाला ती पी डी एफ भेटून जाते. त्यानंतर सहावीचा नवीन विज्ञान एकाहत्तर रुपयाला पी डी एफ आहे, सातवीचं नवीन विज्ञान एकाहत्तर रुपयाला पी डी एफ आहे. आता हे विज्ञानाच्या पी डी एफ घेतल्या तर याची किंमत फक्त दोनशे तेरा रुपये होते. ह्या दोनशे तेरामध्ये तुम्हाला विज्ञानाचे नऊ ते दहा मार्क मिळून जातात, शंभर टक्के मिळून जातात. आता जुन्या विज्ञानाचे तिसरी ते आठवीचे पुस्तकं तर सध्या भेटणार नाही आहेत, मग आपल्याला अभ्यास करण्यासाठी त्यासाठीच मी तुम्हाला इथं पी डी एफ उपलब्ध करून देत आहे. विज्ञानाच्या पी डी एफ तुम्हाला तीन भेटून जातात, तिसरी ते आठवीचं विज्ञान एकाहत्तर रुपये, सहावी विज्ञान एकाहत्तर आणि सातवी विज्ञान एकाहत्तर, ह्या तीन पी डी एफची किंमत येते दोनशे तेरा रुपये. त्यानंतर तुम्हाला संपूर्ण इतिहास जो की पेपर एकसाठी परिसर अभ्यासासाठी शंभर टक्के उपयोगाला येणार आहे. मग आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पहिले पी डी एफ आहे परिसर अभ्यास एकाहत्तर रुपयाला. मग आता लगेच तुम्हाला प्रश्न पडला असेल, अरे एवढं सगळं करण्यापेक्षा नुसतं मी परिसर अभ्यास ही एकाहत्तरवाली पी डी एफ घेतो आणि टी ई टी पास होतो.
हे पहा, असं नसतं. मी तर अगोदर सांगितलेलं आहे, शालेय पाठ्यपुस्तक पुस्तकामध्ये आपल्याला तिसरी, चौथी, पाचवी परिसर अभ्यास ना असा या नावाने एक विषय आहे, त्याच्यामध्ये तेवढा अभ्यास केल्यानंतर पास होत नाही आहे. हे तिसरी, चौथी, पाचवीचं परिसर अभ्यास मी एकत्रित करून इन्क्लूड केलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला शिव शिवरायांचा इतिहास भेटेल, असे घडलो आपण भेटेल, मग पाचवीचं जे काही भूगोल आहे ते सुद्धा तुम्हाला भेटेल, त्याला इन्क् इन्क्लूड करून परिसर अभ्यास अशी पी डी एफ तयार केलेली आहे आणि ते एकाहत्तर रुपयाला भेटेल. तुम्हाला आणखीन एकदा सांगतोय, ही परिसर अभ्यास नावाची एकाहत्तर रुपयाची पी डी एफ फक्त एक एवढी घेऊन तुम्ही जर अभ्यास करणार असाल तर याच्यामधले तुम्हाला फक्त पाच ते सहा मार्क भेटतील, तीसपैकी तीस मार्क भेटणार नाही आहेत. तीसपैकी तीस मार्क घ्यायचे असतील तर इथं जो अभ्यासक्रम सांगितलेला आहे एवढा सगळा करावा लागतो. त्यानंतर सहावीचा इतिहास भेटून जातील, ती पण एकाहत्तर आहे. सातवीचा इतिहास एकाहत्तर रुपये आहे, आठवीचा एका इतिहास एकाहत्तर आहे, नववीचा नवीन इतिहास तुम्हाला त्याच्या नोट्स भेटून जातील, दहावीच्या नवीन इतिहासाच्या नोट्ससुद्धा तुम्हाला इथून भेटून जातील. आता ह्या संपूर्ण इतिहास एकूण पी डी एफ आहे सहा सहा पी डी एफची किंमत होते चारशे सव्वीस रुपये. आता त्यानंतर वळू आपण संपूर्ण भूगोलकडे. मग ह्या संपूर्ण भूगोलमध्ये तुम्हाला सहावीचा भूगोल नवीन प्लस जुना भेटून जाईल, सातवीचा भूगोल नवीन प्लस जुना भेटून जाईल, आठवीचा भूगोल नवीन प्लस जुना भेटून जाईल, नववीचा भूगोल नवीन प्लस जुना भेटून जाईल आणि दहावीचा भूगोल नवीन प्लस जुना भेटून जाईल. प्रत्येक पी डी एफची किंमत रिजनेबल ठेवलेली आहे, एकाहत्तर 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 रुपये. तुम्ही शालेय पाठ्यपुस्तके खरेदी केलात किंवा मार्केटमधून आणलात, जुने घ्या नवीन घ्या, यांचं कॉम्बिनेशन करा, याचे कितीतरी जास्त पैसे जातात आणि त्याच्या नोट्स काढणं, अभ्यास करणं आणखीन किचकट होऊन जातं, तितका वेळ नाही आहे. मग त्यासाठी मी तुम्हाला रेडीमेड नवीन प्लस जुन्या अभ्यासक्रमाचे एकत्रित करून पी डी एफ दिलेले आहेत. सगळ्या पी डी एफ एकाहत्तर एकाहत्तर रुपये आहेत आणि संपूर्ण भूगोलची किंमत येते फक्त आणि फक्त तीनशे पंचावन्न रुपये. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाबा हे सगळं ठीक आहे, पी डी एफ आहेत, हे सगळं आहे, मग ह्या नोट्स घ्यायच्या कशा? त्यानंतर सॉरी त्यानंतर आहे एक नागरिकशास्त्र. आता नागरिकशास्त्राची किंमत आहे एकाहत्तर रुपये. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या नोट्स घ्यायच्या कशा, तर त्यासाठी हा संपर्क क्रमांक दिलेला आहे मी एकोणनव्वद नव्याण्णव पासष्ट अडतीस पंधरा, नव्याण्णव सत्तर शहाण्णव अकरा चौवेचाळीस. मग आता ह्या तुम्हाला नोट्स घ्यायचे असतील तर ह्या नंबरवर तुम्ही फोनपे करा, गुगल पे करा किंवा पेटीएम करा. पेमेंट झाल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला शेअर करा आणि तुम्हाला लागलीच पी डी एफ भेटून जातील. आणि प्रत्येक पी डी एफला हा पासवर्ड असतो. आता हा पासवर्ड कसा असतो तो सुद्धा मी तुम्हाला अगोदर एकदा सांगतो. हे पहा, इथं पासवर्ड म्हणून टाकलेला आहे. आता तुम्ही जर चौथी इतिहास घेतलात, एक एक्झाम्पल देतो तुम्हाला, नुसतं सेपरेट जर चौथी इतिहास पाहिजे असेल तर तो एक एकावन्न रुपयाला भेटून जातो. शिवरायांचा इतिहास चौथीचा इतिहास आहे, ती जर पी डी एफ पाठ पाहिजे असेल एकावन्न रुपयाला भेटून जाते, ती तुम्ही घेतलात.
मग मी तुम्हाला पी डी एफ पाठवली, त्या पी डी एफवर जर नाग नाव काय असेल, fourth history P D F one असं नाव दिसेल. आता ह्या वनच्या ठिकाणी काही जणांना टू दिसेल, काही जणांना फोर दिसेल, काही जणांना टेन दिसेल. म्हणजे मी इथं असंख्य पी डी एफ तयार केलेले आहेत, प्रत्येक पी डी एफचं नंबर बदलत जातो. मग ही तुम्ही जी पी डी एफ घेतलात त्या पी डी एफचं नाव असतं fourth history P D F one. मग आता ही पी डी एफ मी तुम्हाला दिली, मग ह्या पी डी एफचा पासवर्डसुद्धा देत असतो. मग ह्या पी डी एफचा पासवर्ड कसा असतो तर इथं पहा, हा आहे पहा. आता मी तुम्हाला पी डी एफ दिलेली आहे, चौथी इतिहास घेतलेली आहे. तर मग मी तुम्हाला पासवर्ड देताना अगोदर इथं जी पी डी एफ दिलेली आहे त्या पी डी एफचं नाव सांगत असतो, फोर्थ हिस्ट्री वन. म्हणजे तुम्हाला जी पी डी एफ दिलेली आहे चौथी इतिहास एक, चौथी इतिहास एक ही पी डी एफचं नाव झालं. मग ह्या पी डी एफचा पासवर्ड म्हणून मी इथं खाली पासवर्ड टाकलेला असतो. मग हा पासवर्ड म्हणजे हा पासवर्ड ह्या टाकायचा असतो का नाही, ह्याच्या खाली जे दिलेलं आहे fourth history zero one three five nine हे जे दिलेलं आहे एवढं सगळं तुम्ही टाकायचं असतं, ना की फक्त इकडले आकडे टाका. असं टाकल्यानंतर पासवर्ड ओपन होत नसतो, म्हणजे पी डी एफ ओपन होत नाहीये. ही जी पासवर्डच्या खाली एवढं सगळं दिलेलं आहे fourth history zero one three five nine हे एवढं सगळं टाकल्यानंतर पी डी एफ ओपन होते आणि तुम्ही त्याची प्रिंट करायची असेल तर प्रिंट करू शकता, त्याची आवश्यकता लागणार नाही आहे. मोबाईलवर एकदम व्यवस्थितपणे समजून जाते, एकदम व्यवस्थित दिलेले आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नाही बाबा आम्हाला सगळं ठीक आहे, आम्हाला सगळ्याच्या सगळ्या पी डी एफ पाहिजे आहेत आणि ह्या सगळ्यांची किंमत किती होते ते तुम्हाला कॅल्क्युलेशन करून सांगतो. हे पहा, विज्ञानाच्या नोट्स आहेत, ह्या विज्ञानाच्या नोट्सची किंमत होते दोनशे तेरा रुपये. त्यानंतर संपूर्ण इतिहास आहे, ह्या संपूर्ण इतिहासाची किंमत सहाशे सव्वीस चारशे सव्वीस रुपये होते. त्यानंतर आहे नागरिकशास्त्र, नागरिकशास्त्राची किंमत एकाहत्तर रुपये होते आणि भूगोलाचे आहेत तीनशे पंचावन्न रुपये. आता इथं आपल्याला तीनशे पंचावन्न ॲड करायचे राहिलेले आहेत, हे भूगोलाचे तीनशे पंचावन्न हे ॲड केल्यानंतर टोटल होतात एक हजार पासष्ट रुपये. आता तुम्ही हे सगळ्याच्या सगळ्या नोट्स घेतल्या नागरिकशास्त्रासहित, ह्या सगळ्या घेतल्या तर एक हजार पासष्ट रुपये होतात. तर तुम्हाला एवढे सर्व प एक हजार पासष्ट रुपये द्यायची गरज आहे का? नाही. तुम्हाला ह्या परिसर अभ्यासच्या तीस मार्काच्या नोट्स घ्यायच्या असतील तर तुम्ही सगळ्या नोट्स घेतल्या ह्या नागरिकशास्त्रासहित तर तुम्हाला फक्त आणि फक्त नऊशे चौऱ्याण्णव रुपये द्यायचे आहेत. म्हणजे दोनशे तेरा प्लस चारशे सव्वीस प्लस तीनशे पंचावन्न प्लस एकाहत्तर ह्या सगळ्यांचं कॅल्क्युलेशन करून एक हजार पासष्ट रुपये होतात. पण मी तुम्हाला याच्यामध्ये एकाहत्तर रुपयाची सूट देत आहे, म्हणजे तुम्हाला ह्या तीस मार्काच्या नोट्स नऊशे चौऱ्याण्णव रुपयाला मिळतात.
मग याच्यामध्ये जर तुम्हाला आणखीन सूट पाहिजे असेल तर याच्यासाठी आपण संपूर्ण पेपर एकचा बंच लॉन्च केलेला आहे. त्या बंचमध्ये तुम्हाला ह्या परिसर अभ्यासच्या तीस मार्काच्या नोट्स भेटून जातात, परिसर अभ्यासच्या तीस मार्काच्या नोट्स आणि मानसशास्त्राच्या तीस मार्काच्या नोट्स भेटून जातात. आता कालचा व्हिडिओ मानसशास्त्राचा टाकलेला आहे, त्याच्यामध्ये मानसशास्त्राच्या नोट्सची सगळी माहिती सांगितलेली आहे. मानसशास्त्राच्या नोट्सची किंमत होती तीनशे एकावन्न रुपये. आता ह्या परिसर अभ्यासच्या एकूण नोट्सची किंमत होती एक हजार पासष्ट रुपये. त्याच्यामध्ये मानसशास्त्राचे मिळ-, मिसळल्यानंतर तीनशे एकावन्न रुपये होतात. टोटल किंमत होते एक हजार चारशे सोळा रुपये. पण मी तुम्हाला संपूर्ण बंच घेतला तर तेराशे एक रुपयाला देणार आहे, म्हणजे तब्बल एकशे सोळा रुपये सूट भेटेल. तुम्हाला फक्त परिसर अभ्यासच्या संपूर्ण परिसर अभ्यासच्या नोट्स पाहिजेत, म्हणजे इथं सहा पाच अकरा बारा तेरा चौदा आणि एक पंधरा अशा पंधरा पी डी एफ पाहिजे असतील तर ह्या पंधरा पी डी एफ तुम्हाला नऊशे चौऱ्याण्णव रुपयाला भेटून जातील. प्लस तुम्हाला मानसशास्त्राची एक पी डी एफ पाहिजे असेल, हे पंधरा आणि प्लस मानसशास्त्राची पी डी एफ म्हणजे संपूर्ण बंच पाहिजे असेल तर तुम्हाला तेराशे एक रुपयाला भेटून जाईल. असं साधं सरळ गणित आहे. तुम्हाला फक्त विज्ञानाच्या नोट्स घ्यायचे आहेत, हे दोनशे तेरा रुपये पे करा, तुम्ही विज्ञानाच्या नोट्स घ्या. तुम्हाला फक्त संपूर्ण इतिहास पाहिजे पेपर एकसाठी, हा सहा पी डी एफचे चारशे सव्वीस रुपये होतात, ते पे करा, ते घेऊ शकता. तुम्हाला फक्त भूगोल पाहिजे आहेत, ह्या भूगोलाच्या पाच पी डी एफचे तीनशे पंचावन्न रुपये पे करा, तुम्हाला भूगोल भेटून जाईल. त्यानंतर तुम्हाला फक्त नागरिकशास्त्र पाहिजे असेल तर नागरिकशास्त्रासाठी एकाहत्तर रुपये पे करा आणि तुम्ही ती पी डी एफ भेटून जाईल. तुम्हाला सेपरेट सेपरेट पी डी F पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला भेटेल. पण माझं असं वैयक्तिक म्हणणं आहे, तुम्ही ह्या सगळ्याच्या सगळ्या परिसर अभ्यासच्या नोट्स मानसशास्त्राच्या घेतल्या असतील तर ठीक आहे, परिसर अभ्यासच्या घ्यायच्या असतील तर ह्या सगळ्या परिसर अभ्यासच्या तुम्ही पंधरा पी डी एफ घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला एकाहत्तर रुपयाची सूट भेटेल आणि ह्या सगळ्या पंधरा पी डी एफ तुम्हाला नऊशे चौऱ्याण्णव रुपयाला भेटून जातील. म्हणजे तुमचा तीस मार्काचा परफेक्ट अभ्यास होऊन जातो आणि एकदा वाचल्यानंतर परत वाचायची आवश्यकता पडणार नाही. एवढ्याच जबरदस्त तुम्हाला ह्याच्यामध्ये मी नोट्स दिलेले आहे. सॅम्पल पाहिजे असतील तर तुम्ही हे जो काही नंबर दिलेला आहे एकोणनव्वद नव्याण्णव पासष्ट अडतीस पंधरा नव्याण्णव सत्तर शहाण्णव अकरा चौवेचाळीस ह्याच्यावर फोन पे करा, तुम्हाला याचं सॅम्पलसुद्धा भेटून जाईल. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला नक्की शेअर करा. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.